नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरतीबाबत एक नवीन अपडेट आलेला आहे. निवड व प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी उपस्थित राहण्याबाबत डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, talathi bharati 2023 जिल्हा अहमदनगर निवड यादी व प्रतीक्षा यादीतील उमेदवारांकरिता त्यांनी document verification शेड्यूल दिलेला आहे. 12/6/2024ला निवड यादीतील उमेदवारांचे document verification आहेत आणि 13/6/2024ला प्रतीक्षा यादीतील उमेदवारांचे document verification आहेत. तुमचे document verification पहिला मजला जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर इथे होणार आहेत. बघा, विषयांकित पदभरतीच्या अनुषंगाने संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेल्या निवड यादी व प्रतीक्षा यादीतील उमेदवारांच्या मूळ कागदपत्रांची दिनांक 12/6/2024 ते दिनांक 13/6/2024 या कालावधीमध्ये पडताळणी करण्यात येणार आहे. तरी निवड व प्रतीक्षा यादीमध्ये अंतर्भूत असलेल्या उमेदवारांनी समवेत जोडलेल्या वेळापत्रकानुसार त्यांचे मूळ कागदपत्रे व कागदपत्रांच्या छायांकित साक्षांकित प्रतीसह जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर इथे उपस्थित राहावे. तुम्ही फॉर्म भरताना जे डॉक्युमेंट्स अपलोड केलेले होते ते सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहेत आणि झेरॉक्स सेटही सोबत न्यायचे आहेत. जे डॉक्युमेंट्स तुम्हाला सोबत न्यायचे आहेत त्यांची त्यांनी लिस्ट खाली दिलेली आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला सोबत न्यायचे आहेत. आणि बघा, 12/6/2024ला निवड यादीतील उमेदवारांचे document verification आहे आणि 13/6/2024ला प्रतीक्षा यादीतील उमेदवारांचे document verification आहेत. सर्व डॉक्युमेंट्स सोबत घेऊन जा आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.